गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टी प्रणित मोदी सरकारने देशपातळीवर मुस्लिम आणि मागासवर्गीयांच्या विरोधात संविधान विरोधी कृती कार्यक्रम आखला होता. धार्मिक व जातीय तेढ निर्माण करणारे प्रश्न उपस्थित करून मुस्लिम समाजाची प्रतिमा मलिन केली. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याकरता मतांचे ध्रुवीकरण करून राजकीय लाभ उठवला. देशामधील अल्पसंख्याक समाजाची धर्म, भाषा, संस्कृती आणि इतिहास संपवण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीने सातत्याने झाला. देशात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत मुस्लिम आणि दलितांचे एकशे सत्याहत्तर झुंड बळीने खून करण्यात आले. गेल्या तीन महिन्यात साधारण आठ ते दहा घटना झुंड बळीच्या झालेल्या आहेत. एकंदरीत या सर्व परिस्थितीचे आकलन व्यवस्थितपणे मुस्लिम समाजाला झाले. देशभरात इंडिया आणि महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीच्या पाठीमागे लोकसभा निवडणुकीत धार्मिक गट, बिरादरी, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते यांची एकत्रित मूठ बांधून प्रचंड प्रमाणात महाविकास आघाडीला निवडून आणण्यामध्ये मुस्लिमांनी सिंहाचा वाटा उचलला. देशात आणि राज्यात मुस्लिमांचे राजकीय प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अत्यंत कमी आहे. महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीतील कुठल्याही पक्षाने मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली नाही आणि मुस्लिम विरहित विधान परिषद पहिल्यांदाच अस्तित्वात आणली. याच्या तीव्र वेदना समाजाला आहेत. राज्यात किमान पस्तीस मतदारसंघ मुस्लिम बहुल असून त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवार दिल्यास धर्मनिरपेक्ष पक्षांच्या पाठिंब्यावर मुस्लिम निवडून येऊ शकतात. त्यापैकी किमान पंचवीस तरी विधानसभेच्या जागा महाविकास आघाडीने विभागून घेऊन मुस्लिम समाजाला द्याव्यात अशी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर टप्प्याटप्प्याने आघाडीतील घटक पक्षाने एकत्रितपणे विधान परिषदेच्या पर्याप्त जागाही मुस्लिम कार्यकर्त्यांना द्याव्यात. लोकसभा विधानसभा निवडणुकीत मुस्लिम समाज महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभे राहावा अशी आमची भूमिका आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिमांचे शिक्षण, आरक्षण, संरक्षणाच्या प्रश्नावर स्पष्टपणे आपल्या जाहीरनाम्यात आश्वासन देण्यात यावे. गेल्या महिन्यात छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत विशाळगड येथे मस्जिद आणि मुस्लिमांच्या घरांची सामूहिकरित्या तोडफोड करण्यात आली. यापूर्वीही राज्यात खटाव, तासगाव, मायणी, वर्धनगड, इस्लामपूर, सातारा, सांगली, त्र्यंबकेश्वर येथे मुस्लिम तरुणांना क्षुल्लक कारणावरून मारहाण करून काही ठिकाणी धिंड काढण्यात आली. हडपसर येथे मोहसिन शेख, पुसेसावळी नुरुल हसन शिकलगार, इगतपुरी येथे अन्सारी आणि कुरेशी अशा युवकांची राज्यात सामूहिकरित्या झुंडीद्वारा हत्या करण्यात आली. त्याचबरोबर नाशिक, औरंगाबाद, अकोला, सोलापूर, नागपूर या ठिकाणी द्वेषमूलक वक्तव्य करून दंगल सदृश परिस्थिती निर्माण करण्यात आली. जात धर्माची तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती, पक्ष, संघटनांच्या विरोधात महाविकास आघाडीने स्पष्टपणे भूमिका घेऊन घटनांचा निषेध करून सनदशीर मार्गाने आंदोलन केले तरच राज्यातील मुस्लिम आणि मागासवर्गीयांमध्ये विश्वास संपादन होऊन शांततापूर्ण, भयमुक्त वातावरणात वास्तव्य करतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.